नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय वंड, कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे कारल्याच्या प्लॉटमध्ये, जे की रुशांत BSF ननेन्स या कंपनीची व्हेरायटी आहे. रुशांत ही कारल्याची व्हेरायटी व्हायरससाठी खूप चांगली आहे असे खूप जण सांगतात, पण ते खरं आहे, व्हायरससाठी चांगलं काम करतं आणि हिचा ना येवा पण खूप चांगला राहता. आता हा जो प्लॉट आपण बनवलेला आहे याला जानेवारीची लागवड केलेली आहे. जानेवारीच्या एंडिंगला म्हणजे 25 तारखेला याची लागवड केलेली आहे. आज जवळपास 2.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, पण तुम्ही प्लॉटला बघू शकता व्हायरस वगैरे पण दिसत नाहीये. त्याच्यानंतर झाडाची पत्ती बघू शकता, काळोखी वगैरे पण चांगली आहे. त्याच्यानंतर कारल्याची सेटिंग पण चांगली आहे आणि माल पण खूप चांगला निघतो. तर याच्या मागचं मेन कारण काय आहे, तर खालून जे आपण न्यूट्रिशन देतो त्याच्यावर पण याचं मेन जोर राहतं. आता बघा, व्हायरस जे राहतं कारल्याला येण्यासाठी, तर व्हायरससाठी मेनली तुमचं आल्यानंतर ट्रान्समिशन जे राहतं म्हणजे व्हायरस जो पसरतो, तर हा पसरण्यासाठी पांढरी माशी काम करतं, बरोबर, ज्याला आपण बेमिसिया टॅबेकी हे त्याचं सायंटिफिक नाव आहे, हे पसरवण्याचं काम करतं. तुम्ही बाकी कितीही स्प्रे करा त्याला, त्याच्यासाठी कंट्रोलचं पर्याय असा नाही आहे प्रॉपर. तर सुरुवातीला तुम्ही काय करू शकता, ज्यावेळेस छोट्या स्टेजमध्ये असतं त्यावेळेस तुम्ही साधा ॲसिटाप्रामाइड तर याचा स्प्रे करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही थोड्या वरच्या स्टेजमध्ये गेले तर उलालाचा स्प्रे करू शकता. त्याच्यानंतर नवीन एक झायफेन म्हणून औषध आलेलं आहे, याचा तुम्ही स्प्रे करू शकता. त्याच्यानंतर सोलोमन, पेगासस असे तुम्ही हेवी कॉम्बिनेशन वाढत जाऊ शकता, ज्याच्यामुळे पांढरी माशी तुमची पूर्णपणे कंट्रोल राहील आणि तुम्हाला जो व्हायरसचा जो प्रॉब्लेम आहे तो बऱ्यापैकी कंट्रोल राहील. आणि आता तुम्ही ही जी कारले बघू शकता, या कारल्यांची तुम्ही साईज वगैरे पण बघू शकता, साईज पण खूप छान आहे. आणि ह्या कारल्यांना तुम्ही बाकीच्या तुलनेत जर बघितलं तर याचं काट्याचं जे प्रमाण आहे याच्यावर जास्त आहे. तर आता हे काटे जे राहतात कारल्याचे, याच्यासाठी काय केलं जातं विशेष म्हणजे तुमचा खुडा किंवा सुरुवातचा असो किंवा मध्यंतर असो किंवा शेवटचा असो, का मार्केटमध्ये तुमचं कारलं गेल्यानंतर त्याच्यावर काटे बघितले जातात आणि काटे हे कारल्यासाठी खूप महत्त्वाचा विषय राहते. तर याच्यासाठी एक नागार्जुन म्हणजे झेटॉल कंपनीचं प्रोडक्ट येतं 9 19 19 हे प्रोडक्ट येतं. हे जर तुम्ही ड्रीप अप्लिकेशनमध्ये एका एकरला 5 किलो याचं जर अप्लिकेशन दिलं तर तुम्हाला कारलेला काट्यांचं प्रमाण कमी पडणार नाही. शिवाय याचा फायदा असा होतो का तुमचे शेंडा जो आहे कारल्याचा, हा शेंडा नेहमीप्रमाणे चालू राहणार आणि काळोखी पण चांगली येणार आहे. अशाच नवनवीन पोस्टसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करू शकता, कृषी व्यवस्थापन या नावाने. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.